Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
Chhatrapati Sambhajinagar मधील एका अपघाताचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे. आज दुपारी 12 वाजता जळगाव रस्त्यावरील आळंदी भवरगाव जवळ ट्रक चालकानं आधी ट्रॅक्टर व नंतर दुचाकी स्वाराला धडक दिली. मात्र ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यानंतर धडक मारून पळून जाणाऱ्या ट्रकचा संतप्त गावकऱ्यांनी पाठलाग केला. चालत्या ट्रकवर चढून चालकाला गावकऱ्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला व हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पण गावकऱ्यांनी जीवाची बाजी लावत ट्रकवर चढून त्या चालकाचा पाठलाग केला. ट्रकचा पाठलाग करत असताना ट्रक 15 किलोमीटर दूरवर जाईपर्यंत संतप्त नागरिकांचा पाठलाग सुरूच होता. मात्र काही अंतर गेल्यानंतर ट्रक थांबवण्यात आला व संतप्त नागरिकांनी चालकाला चोप दिला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून चालकाला ताब्यात घेतला आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Chhatrapati Sambhajinagar.